नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पहिले सुख हे निरोगी काया म्हटलं जातं, परंतु आज प्रत्येक व्यक्ती हा मायाच्या पाठीमागे लागलाय. म्हणजे काय, प्रत्येक व्यक्ती आज पैशाच्या पाठीमागे धावत आहे. दिवस रात्र फक्त एकच विचार लोक करतात की जास्तीत जास्त पैसा कसा कमवता येईल. परंतु हे करत असताना आपण आपल्या जीवनाकडे, आपण आपल्या आरोग्यदायी जीवनाकडे दुर्लक्ष करत आहोत आणि यामुळे येणाऱ्या काही दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी आपण एवढी मेहनत करत राहतो आणि कमवलेला पैसा नंतर मोठमोठ्या हेल्थ प्रॉब्लेमवरती खर्च करायला सुरुवात करतो. प्रत्येक व्यक्ती आज इलनेसच्या दिशेने प्रवास करत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये आता अशा प्रकारचे आजार निर्माण होण्याची संभावना आहे, निर्माण झालेली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये आजार निर्माण होण्यासाठी जे कारण असतात ते आजही शरीरामध्ये निर्माण झालेले आहेत. फक्त आतापर्यंत लेबल लागलेला नाही म्हणून आपण स्वतःला निरोगी समजतो. होय मित्रांनो, मी तुम्हाला आज वेलनेस परिचय, वेलनेसची एक अपॉर्च्युनिटी बद्दल आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि आपण निरोगी गाव अभियान शिरूरमध्ये, शिरूर गावामध्ये आपण निरोगी गाव अभियान या प्रोग्राम अंतर्गत एका मोठ्या शिबिरामध्ये भेटणार आहोत. आणि या ठिकाणी रोग शरीरामध्ये निर्माणच होऊ नये अशा पद्धतीचं मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाणार आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, रोग झाल्यावर जागं व्हायला पाहिजे का शरीरामध्ये एखादा रोग तयार होऊ नये म्हणून जागं व्हायला पाहिजे? जर तुम्हालाही वाटत असेल की होय सर, आज हृदयरोगचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, अचानकपणे अटॅक येतात आणि चार ते पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये देऊन डेड बॉडी घरी घेऊन येतात, अचानकपणे कॅन्सर होत नाहीये, अचानकपणे पॅरालिसिस स्ट्रोक बनत नाही, अचानकपणे डायबिटीस होत नाहीये, हे होण्यासाठी जे कारण आहे याच्यापर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं आहे. आणि कारण नाहीसं झालं की ऑटोमॅटिकली तुम्ही निरोगी जीवन जगू शकता. आणि यालाच मी म्हणतो wellness opportunity, health awareness programme. Me PRAVIN SALUNKHE, international wellness coach, त्यासोबत ऑथर आणि तुम्हा सगळ्यांचा एक आरोग्य मित्र म्हणूया. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना भेटणार आहे उद्या बरोबर दोन तारखेला सकाळी अकरा वाजता शिरूर गावामध्ये. ऍड्रेस आहे शिवसेवा मंडळ आणि त्या ठिकाणी कॉन्फरन्स हॉल आहे, त्या कॉन्फरन्स हॉलला बुक करण्यात आलेलं आहे. अगदी नॉमिनल पे तिकीट आपल्याला फक्त करायचंय, फक्त पन्नास रुपये. आणि यामध्ये देखील तुम्हाला त्याचा चहा पानची सोय करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वांनी त्या भागामध्ये रांजणगाव असेल, श्रीरामपूर असेल, शिरूर असेल, तर त्या जवळपासच्या सर्व भागातली लोक, शिक्रापूर पर्यंतची त्या अनेक गावातली लोक, तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ आता पाहत असाल तर इमिजिएटली उद्या बरोबर अकरा वाजता वेळेमध्ये पोहोचा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून एक अभियान आपण राबवणार आहोत आणि अभियान आहे शरीरामध्ये कॅन्सर तयार होऊ नये, हृदयरोग तयार होऊ नये, डायबिटीज, ब्लड प्रेशर अटॅक शरीरामध्ये यायलाच नकोय. अशासाठी शरीराची मदत करणं आवश्यक आहे. थोडं मार्गदर्शन आवश्यक आहे की नेमकं काय करायला पाहिजे आणि त्या पद्धतीचं नॉलेज, त्या पद्धतीचं एज्युकेशन मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. अर्थात याच्यामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल, जर अशा आजारांनी ऑलरेडी त्यांना काहीतरी सिस्टम डॅमेज होत चालली असेल, तर त्याही लोकांची आपण मदत करणार आहोत. तर तुम्ही या सर्व प्रकारच्या लोकांना एकत्र करू शकता आणि एखाद्या गावामध्ये एखादी क्रांती निर्माण करण्यासाठी जे क्रांतिकारी लोक असतात त्यांनी मात्र नक्कीच समाजाची मदत करण्यासाठी एक हातभार लावायला सुरुवात करा. चला मित्रांनो, जास्त वेळ तुमचा या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार नाहीये, परंतु उद्या मात्र आपण सकाळी अकरा वाजता बरोबर शिरूर गावामध्ये एस टी स्टँडच्या बाजूला शिवसेवा मंडळाचा एक कॉन्फरन्स हॉल आहे, त्या हॉलमध्ये आपण सगळेजण एकत्र भेटूयात आणि समजून घेऊयात ही नेमकी आरोग्याची क्रांती काय आहे, वेलनेस रिव्होल्युशन म्हणजे काय आणि निरोगी जीवन हे कसं आपल्याला कायमस्वरूपी ठेवता येईल. तर thank you all of you मित्रांनो, वेळेमध्ये भेटूयात.